सर्वप्रथम मी आमचे नेते सन्मान्य राणेसाहेब आणि आमच्या या जिल्ह्याचे पालकमंत्री नित्यजी राणेसाहेब आणि भारतीय जनता पार्टीचे सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो की त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला ही उमेदवारी दिली त्याचबद्दल मी सर्वप्रथम आभार व्यक्त करतो या मतदारसंघातून आपल्याच पक्षाचे कस संदेज सावंत हे आमचे भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे नेते आहेत बरीच वर्ष त्या भागामध्ये त्यांनी संघटना वाढीसाठी खूप काम केलेलं आहे आणि तळागाळापर्यंत भारतीय जनता पार्टी वाढवण्यासाठी मेहनत घेतलेली आहे तर निश्चितच त्याचा फायदा भारतीय जनता पार्टीला आणि आमच्या सर्व उमेदवारांना नक्की होईल मतदारसंघ तुमच्यासाठी नवका मतदारसंघ आहे दुसऱ्या सर पहिल्या म्हणता येणार नाही कारण सर्व गावकर आपण तुम्हाला माहीत असेल मी पंचायत समिती सभापती म्हणून काम केलेलं आहे आणि नितेनजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून त्या भागात झालेली विकास कामं असतील आणि आता जे संदीपजी सावंत यांच्या माध्यमातून असेल आमच्या सर्वच भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून असेल खूप तळागाळापर्यंत विकास कामं ही त्या ठिकाणी झालेले आहेत आणि त्या पद्धतीनेच सर्व कार्यकर्त्यांच्या आमची जी भारतीय जनता पार्टी जी फळी आहे आणि आमचे सर्व जे कार्यकर्ते त्या ठिकाणी नक्कीच यश संपादन करून देतील उमेदवारी अर्ज भरताना आपल्या दोघांनाच अलाउट केलेलं होतं त्याच्यामुळे मंडल अध्यक्ष असतील आणि आमचे आमचे शक्ती केंद्र पाटकर असतील हे सोबत होते गोष्ट की हरकुळ हाच महत्वाचा जिल्हा मतदारसंघान अखेरपर्यंत एमिकॉन कोणाला मनोज रावणे की संदेश सावंत हे ठरत नव्हतं आणि अखेर फॉर्म तुमच्या बाजूने दिलेलं आहे मात्र संदेश सावंत यांनी सुद्धा इथं अपक्ष उमेदवार दाखल केलेला आहे त्यासोबतच सुरेश सावंत यांनी सुद्धा उमेदवार दाखल केले त्यानंतर संतोष कंडे यांनी सुद्धा हरपूर जिल्हा संघामध्ये आपली बंडखोरी दाखवून दिलेली आहे त्यांनी सुद्धा आपला एक उमेदवारी दाखल केलेला आहे लाए। मोठ्या प्रमाणात तुमच्या नावाला विरोध करत इथून त्यांनी बंडखोरी आपली दाखल दर्शवलेली आहे माझ्या नावाला विरोध असं म्हणता येणार नाही कारण जस मी म्हटलं की सर्वांनीच म्हणजे संधीची सावंत असले त्या भागात बरेच वर्ष ती संघटना वाढीसाठी त्यांनी त्या ठिकाणी काम केलं आहे आणि बाकी ज्यांचं प्रत्येकाला इच्छा असेल कारण ओपनच्या ज्या सीट होत्या सर्वसाधारण ज्या सीट होत्या त्या आमच्या तालुक्यामध्ये दोनच होत्या त्याच्यामुळे इच्छुक असणं हे म्हणजे प्रत्येक म्हणजे त्या ठिकाणी जास्त इच्छुक असणं हे काय सहज शक्य आहे आणि तेच हा थोडं पाहायला मिळालं या भाजपच्या नक्कीच मगाशी म्हटल्याप्रमाणे मी नितेशजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून त्या भागामध्ये बरीचशी विकास कामं झालेली आहेत आणि जी भारतीय जनता पार्टीची कार्यकर्त्यांची चांगली टीम त्या ठिकाणी आज कार्यरत आहे जसं सरपंच मॅक्झिमम सरपंच हे भारतीय जनता पार्टीचे आहे आणि त्याचाच फायदा हा संघटनेच्या माध्यमातून माझ्या उमेदवाराला होईल म्हणजे कशी काय नारजी दूर करावी बंडखोरांची त्यांना कसं आपलं घ्या होणार होईल होणार सगळं शक्य आहे आणि सगळं शक्य होईल नक्कीच मनधरणी करण्याचा प्रयत्न होईल ते आमचे सर्व नेते आहेत सगळ्यांच्या माध्यमातूनच ही निवडणूक लढवली जाईल त्यांच्या नेतृत्वाखाली निवडली जाईल निवडणूक लढवली जाईल आणि सगळं शक्य होईल काय अडचण नाही